नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या आणि खरं तर सहज उपलब्ध होणाऱ्या औषधी वनस्पतीविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. तिचं नाव आहे निर्गुडी.
हो, निर्गुडी. आयुर्वेदात तर म्हणजे हजारो वर्षांपासून हिचा वापर सांगितलेला आहे.
अगदी. आणि आपल्याकडे ना याबद्दलची माहिती पारंपरिक आयुर्वेदिक ग्रंथांमधनं पण आहे आणि आधुनिक वैज्ञानिक संशोधनामधनं आलेली पण आहे.
बरोबर, दोन्ही बाजूनी माहिती आपल्याला.
तर या दोन्हीच्या आधारावर निर्गुडीचे नेमके गुणधर्म काय आहेत, तिचा उपयोग कसा होतो आणि एकूण महत्त्व काय, हे समजून घेण्याचा आपला आजचा प्रयत्न राहील.
नक्कीच.
चला तर मग सुरुवात करूया या वनस्पतीच्या ओळखीपासून. म्हणजे ही दिसते कशी, कुठे सापडते साधारण?
हो, तर निर्गुडी आहे ना, ती भारतात जवळजवळ सगळीकडे सापडते, अगदी सहजपणे.
अच्छा.
हो, म्हणजे रस्त्याच्या कडेला, शेताच्या बांधावर, काही जण तर परसबागेत पण लावतात.
अरे वा.
संस्कृतमध्ये निर्गुडी म्हणतात, हिंदीत काही लोक समिथी किंवा सावरी पण म्हणतात आणि इंग्रजीमध्ये five leaved chaste tree.
Five leaved chaste tree.
हो, कारण तिची पानं तशी असतात, एका देठाला पाच पानं एकत्र आलेली, ओळखायला एकदम सोपी. तिचं शास्त्रीय नाव आहे विटेक्स नेगुंडू लिन आणि कुळ आहे वर्बिनेसिये.
वा, म्हणजे ओळखायला सोपी आहे आणि सहज उपलब्ध पण आहे. आता आयुर्वेदाकडे येऊया. आयुर्वेदानुसार हिचे गुणधर्म काय सांगतात? म्हणजे शरीरावर नेमका कसा परिणाम करते ही वनस्पती?
हं. आयुर्वेदात कसं असतं ना, प्रत्येक द्रव्याचं वर्णन त्याच्या पाच महत्वाच्या गोष्टींवरून करतात: रस, गुण, वीर्य, विपाक आणि प्रभाव.
अच्छा.
तर निर्गुडीचा रस म्हणजे चव ही प्रामुख्याने तिखट आणि कडू आहे.
तिखट आणि कडू, ओके.
हो, तिचे गुण आहेत लघु म्हणजे पचायला हलकी आणि रुक्ष म्हणजे शरीरात कोरडेपणा आणणारी.
हं.
तिचं वीर्य उष्ण आहे म्हणजे शरीरात उष्णता वाढवते आणि विपाक म्हणजे पचन झाल्यावर जो शेवटचा परिणाम होतो तो कडू असतो.
बरं.
आणि ह्या सगळ्याचा मिळून परिणाम काय होतो, तर ती मुख्यत्वे वात आणि कफ दोषांना शांत करते. म्हणूनच तिला वात कफ शामक असं म्हणतात.
वातकफ शामक हा शब्द महत्वाचा वाटतोय. म्हणजे सामान्य भाषेत समजायचं तर वात आणि कफ दोषांवर काम करते म्हणजे काय होतं नक्की? कुठल्या त्रासांवर उपयोग होतो?
बरोबर. आता बघा, आयुर्वेदानुसार वात वाढला की काय होतं? वेदना होतात, शरीर आखडतं, हालचालींवर परिणाम होतो, कोरडेपणा येतो.
हो.
आणि कफ वाढला की जडपणा येतो, सूज येते, सर्दी खोकला, चिकटपणा जाणवतो.
हं.
तर निर्गुडी उष्ण आणि रुक्ष असल्यामुळे काय होतं, ती वातदोषातल्या वेदना, आखडणं कमी करते आणि कफातला तो जडपणा, चिकटपणा, सूज कमी करायला मदत करते.
अच्छा.
आणि खरं तर हेच तिचे मूळ गुणधर्म, तिच्या वेगवेगळ्या औषधी उपयोगांचा आधार आहेत.
हे इंटरेस्टिंग आहे, म्हणजे तिच्या बेसिक प्रॉपर्टीजवरूनच तिचे उपयोग ठरतात. मग सांगा ना, आयुर्वेदानुसार तिचे मुख्य औषधी उपयोग कोणकोणते आहेत, खास करून या वात कफ शामक गुणामुळे?
हो, तर सगळ्यात महत्वाचा आणि प्रसिद्ध उपयोग आहे तो वातविकारांवर.
जसं की?
जसं की संधिवात म्हणजे अर्थरायटिस, सांध्यांना सूज येते, खूप दुखतात, आमवात म्हणजे र्युमटॉइड आर्थरायटिस, मग कंबरदुखी, मानदुखी, स्नायूंचं आखडणं किंवा दुखणं, सायटिका.
बापरे, म्हणजे बऱ्याच वेदनादायक त्रासांवर.
हो, अगदी. अर्धांगवायूसारख्या स्थितीत पण, जिथे वाताचा प्रभाव जास्त असतो तिथे निर्गुडी खूप उपयोगी ठरते. तिचे ते उष्णवीर्य आणि वेदनाशामक गुण इथेच कामी येतात.
आणि तुम्ही मगाशी तेलाचा उल्लेख केला होता.
हो, निरगुडी तेल हे तो खूपच फेमस आहे, विशेषतः संधिवातामध्ये सांध्यांवर लावण्यासाठी.
अच्छा.
त्या तेलाने मालिश केलं की तिथलं रक्ताभिसरण सुधारतं, सूज कमी होते आणि वेदना पण कमी होतात. हा खूप लोकप्रिय उपाय आहे.
म्हणजे सांधेदुखी आणि स्नायूंच्या दुखण्यावर जास्त करून वापरतात. याशिवाय अजून कुठे कुठे उपयोग होतो तिचा?
हो हो, अनेक ठिकाणी होतो. ताप आला असेल तर निरगुडीच्या पानांचा काढा देतात, कारण तिच्यात ताप कमी करायचे गुणधर्म आहेत.
अच्छा, तापावर पण?
हो, आणि श्वसन मार्गाच्या तक्रारी, समजा कफ साठलाय छातीत, खोकला येतोय, दम लागतोय, तर काय करतात, निरगुडीची पानं गरम पाण्यात टाकून त्याची वाफ घेतात.
वाफारा.
हो, वाफारा. त्याने श्वसनमार्ग मोकळा होतो, कफ पातळ होऊन बाहेर पडायला मदत होते.
बरं.
इतकंच नाही, त्वचेच्या समस्यांवर पण निर्गुडी खूप प्रभावी आहे.
त्वचेवर पण?
हो.
कसं?
समजा गजकर्ण झालाय किंवा खूप खाज सुटतीये, त्वचेवर फोड आलेत किंवा जखम झालीये, तर तिच्या ताज्या पानांचा रस काढायचा किंवा पानं वाटून त्याचा लेप लावायचा त्या जागेवर.
ओके.
तिच्या जंतुनाशक गुण आहेत ना, त्यामुळे इन्फेक्शन कमी होतं आणि जखम पण लवकर भरून येते.
आणि सूज आली असेल तर?
हां, मार लागून सूज आली असेल तर निरगुडीची पानं थोडी गरम करायची आणि त्या जागेवर बांधायची. सूज आणि वेदना दोन्ही लवकर कमी होतात.
म्हणजे उपयोग खरंच खूप आहेत. सांध्यांपासून त्वचेपर्यंत, तापापासून श्वासाच्या त्रासांपर्यंत. आणि वेगवेगळ्या प्रकारे वापरली जातीये. कधी काढा, कधी तेल.
अगदी बरोबर. लेप पण, वाफारा पण.
हो, म्हणजे त्रासानुसार स्वरूप बदलतं.
बरोबर. पोटात घेण्यासाठी शक्यतो पानांचा काढा वापरतात, दिवसातून दोन वेळा, साधारण वीस तीस मिली. पण हे प्रमाण अर्थातच व्यक्तीच्या प्रकृतीनुसार आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार बदलू शकतं.
हं, हो, ते महत्वाचं आहे.
आणि तेल, जसं आपण बोललो, ते बाहेरून लावायला, मालिशसाठी. लेप पण बाहेरूनच, त्वचारोग, जखमा, सूज यावर.
हं.
आणि एक गंमत म्हणजे तिच्या पानांचा धूप पण करतात, डास किंवा किडे घालवण्यासाठी.
अरे वा, हे नवीनच कळलं. अ, तुम्ही तेलाचा उल्लेख केलात आणि ते खूप प्रसिद्ध आहे म्हणालात. हे तेल घरी बनवता येतं का? म्हणजे पारंपरिक पद्धत काय आहे त्याची? कारण बाजारात मिळतात तेलं पण.
हो, नक्कीच. पारंपरिक आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये म्हणजे भैषज्य रत्नावली, चरक संहिता, सिद्ध योगसंग्रह अशा महत्वाच्या पुस्तकांमध्ये तेल बनवण्याची एक खास पद्धत दिली आहे. त्याला तैलपाक विधी म्हणतात.
तैल पाकविधी.
हो, ही एक शास्त्रोक्त पद्धत आहे. त्यासाठी मुख्य तीन गोष्टी लागतात. निरगुडीच्या ताज्या पानांचा रस म्हणजे स्वरस, पानांचा काढा म्हणजे क्वाथ आणि बेस म्हणून तिळाचं तेल.
ओके, रस, काढा आणि तिळाचं तेल.
हो, मग काय करतात?
तेल, रस आणि काढा एका विशिष्ट प्रमाणात घेतात. साधारणपणे एक भाग तेल, एक भाग रस आणि चार भाग काढा. हे सगळं एकत्र करून मोठ्या भांड्यात मंद आचेवर खूप वेळ उकळवतात.
खूप वेळ.
हो, वेळ लागतो, कारण यातला रस आणि काढ्यातला पाण्याचा अंश पूर्णपणे घालवायचा असतो आणि निर्गुडीचे औषधी गुणधर्म तेलात उतरवायचे असतात.
हम्म.
जेव्हा भांड्यात फक्त तेल उरतं, पाण्याचा अंश पूर्ण निघून जातो आणि तेलाला एक विशिष्ट वास येतो, तेव्हा समजायचंय की तेल तयार झालं.
अच्छा.
मग ते थंड झाल्यावर स्वच्छ फडक्यातून गाळून बाटलीत भरून ठेवतात. ही प्रोसेस वेळखाऊ आहे, पण यातून जे तेल बनतं ते खूप प्रभावी असतं.
वा, ही तर खरंच एक डिटेल आणि शास्त्रशुद्ध पद्धत झाली. म्हणजे बाजारातल्या तेलापेक्षा हे वेगळं असू शकतं.
असू शकतं.
आणि मग हे तेल मुख्यत्वे सांधेदुखी, स्नायूदुखी, सूज, वातविकार यावर मालिशसाठी वापरायचं. आणि हो, तुम्ही म्हणालात तसं थोडं गरम करून लावलं की जास्त फायदा होतो असं पण वाचलंय मी.
अगदी बरोबर. कोमट करून लावलं ना की ते त्वचेत लवकर मुरतं आणि निर्गुडीचा गुणधर्म उष्ण आहेच. गरम केल्याने ती उष्णता अजून वाढते. मग तिथलं रक्ताभिसरण सुधारतं, स्नायूंना आराम मिळतो आणि वेदना सूज लवकर कमी होतात.
हे सगळं झालं पारंपरिक ज्ञानाबद्दल. हजारो वर्षांच्या अनुभवातून आलेलं हे ज्ञान आहे. पण आता वळूया आधुनिक विज्ञानाकडे. आजचं सायन्स काय म्हणतंय निर्गुडीबद्दल? या पारंपरिक दाव्यांना काही वैज्ञानिक आधार आहे का?
हो, नक्कीच आहे. आणि हीच गोष्ट निर्गुडीसारख्या वनस्पतींचं महत्त्व आजच्या काळात जास्त महत्त्वाचं ठरवते. आधुनिक सायंटिफिक रिसर्चमधून हे सिद्ध झालंय की निर्गुडीमध्ये अनेक औषधी केमिकल कॉम्पोनंट्स आहेत, म्हणजे फायटोकेमिकल्स.
अच्छा. कोणते घटक आहेत त्यात?
तिच्या पानांमध्ये, सालीमध्ये, मुळांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपयुक्त रेणू सापडलेत. त्यात मुख्य म्हणजे फ्लेव्हनॉइड्स, जसे की vitexin, negundo, alkaloids, terpenoids, glycosides आणि इसेन्शियल ऑइल्स पण आहेत.
हम्म.
आणि हे जे केमिकल्स आहेत ना, तेच तिच्या औषधी गुणधर्मांसाठी जबाबदार आहेत असं मानलं जातं.
आणि विज्ञानाने कोणते गुणधर्म सिद्ध केले आहेत?
बरेच केले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अँटी इन्फ्लमेटरी, म्हणजे शरीरातली सूज किंवा दाह कमी करण्याची क्षमता.
म्हणजे संधिवातावरच्या उपयोगाला थेट पुरावा मिळाला.
अगदी. हा गुणधर्म मुख्यत्वे फ्लेव्हनॉइड्समुळे येतो. मग दुसरा महत्त्वाचा गुण आहे वेदनाशामक, ॲनल्जेसिक, म्हणजे पेन कमी करण्याची क्षमता.
हो, त्यामुळेच सांधेदुखी, स्नायूदुखीवर उपयोग होतो तिचा.
बरोबर. तिसरा आहे जंतुनाशक, अँटीमायक्रोबियल, म्हणजे बॅक्टेरिया आणि फंगसच्या वाढीला थांबवण्याची ताकद.
यामुळेच त्वचेचे इन्फेक्शन्स आणि जखमा बऱ्या होतात.
हम्म.
मग ताप कमी करणारे गुणधर्म पण आहेत.
अँटीपायरेटिक.
त्यामुळे तापावरचा पारंपरिक उपयोग सायंटिफिकली व्हॅलिड ठरतो.
अच्छा.
स्नायू शिथिल करण्याची क्षमता, मसल रिलॅक्सेंट पण आहे आणि जखम लवकर भरून काढायला मदत करणारे वुंड हिलिंग गुणधर्म पण सिद्ध झाले आहेत.
वाह! म्हणजे आयुर्वेदात जे हजारो वर्षांपासून अनुभवाने माहीत होतं, दुखणं कमी करणं, सूज घालवणं, ताप उतरवणं, इन्फेक्शन थांबवणं, जखमा भरणं, त्या सगळ्याला आता सायन्सने पण दुजोरा दिलाय. हे खरंच खूपच महत्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि जर आपण याला मोठ्या चित्रात पाहिलं ना, तर आपल्या पारंपरिक ज्ञानात किती खोलवरचा अनुभव आणि निरीक्षण आहे हे दिसतं. हे ज्ञान पिढ्यानपिढ्यांच्या अनुभवावर आधारित आहे आणि आता सायन्स त्याला केमिकल आणि बायोलॉजिकल लेव्हलवर समजून घेऊन कन्फर्म करताय.
बरोबर.
काही लेटेस्ट रिसर्चचे निष्कर्ष बघितले तर हे अजून स्पष्ट होतं.
सांगा ना काही उदाहरणं.
हो, एक अभ्यास जर्नल ऑफ एथनोफार्मकॉलॉजीमध्ये दोन हजार एकोणीस साली पब्लिश झाला होता. त्यात असं दिसलं की निरगुडीच्या अर्काने म्हणजे एक्स्ट्रॅक्टने संधिवात झालेल्या उंदरांमध्ये सूज आणि वेदना खूप कमी केल्या.
अच्छा, थेट प्रयोगच केला होता म्हणजे.
हो, हे तिच्या अँटी इन्फ्लमेटरी आणि अनाल्जेसिक गुणांना थेट सिद्ध करतं. अजून एक रिसर्च आहे फार्माकॉग्नोसी रिसर्चमध्ये दोन हजार वीस साली आलेला. त्यात असं सापडलं की निरगुडीच्या इसेन्शियल ऑइलमध्ये खूप पॉवरफुल अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुण आहेत.
म्हणजे त्वचारोग आणि जखमांवरच्या उपयोगाला आधार मिळाला.
अगदी. आणि अजून एक महत्वाचा अभ्यास सांगते. आयुर्वेदा इंटिग्रेटिव्ह मेडिसिन जर्नलमध्ये दोन हजार बावीस साली पब्लिश झालाय. त्यात असं दिसून आलं की निरगुडी तेल फक्त बाहेरून लावल्याने सुद्धा, टॉपिकल ॲप्लिकेशन, सांधेदुखीच्या पेशंट्समध्ये लक्षणीय सुधारणा झाली, क्लिनिकली सिग्निफिकंट इम्प्रूव्हमेंट.
अरे वा! म्हणजे त्या निरगुडी तेलाच्या लोकप्रियतेला आणि परिणामाला अजून एक सायंटिफिक शिक्कामोर्तब मिळालं.
हो ना. हे निष्कर्ष ऐकून खरंच निरगुडीचं महत्त्व परत एकदा जाणवतं. पारंपरिक अनुभव आणि आधुनिक संशोधन दोन्ही एकाच गोष्टीकडे बोट दाखवतायत.
बरोबर, आणि यामुळे पारंपरिक औषध पद्धतींवरचा विश्वास पण वाढतो.
हो, निश्चितच. आणि हेच त्यांचं खरं सामर्थ्य आहे. जेव्हा पिढ्यांना पिढ्यांच्या अनुभवातून आलेलं ज्ञान सायंटिफिक टेस्टमध्ये पण खरं ठरतं, तेव्हा त्याची विश्वासार्हता आणि उपयोगिता खूप वाढते. निरगुडी त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण निरगुडी या बहुगुणी वनस्पतीची ओळख करून घेतली. आयुर्वेदानुसार तिचे गुणधर्म, रस, गुण, वीर्य, विपाक आणि तिचा वातकफ शामक प्रभाव समजून घेतला.
हो, आणि तिचे पारंपरिक उपयोग पण पाहिले, विशेषतः वातविकार, ताप, श्वसनविकार, त्वचारोग यांवरचे उपाय आणि निरगुडी तेल बनवण्याची पारंपरिक पद्धत पण थोडक्यात बघितली.
हो, आणि मग आपण हेही पाहिलं की आधुनिक विज्ञानाने निरगुडीमधले दाहशामक, वेदनाशामक, जंतुनाशक, ताप कमी करणारे, स्नायू शिथिल करणारे आणि जखम भरून काढणारे गुणधर्म कसे सिद्ध केले आहेत.
अगदी. आणि वेगवेगळ्या सायंटिफिक स्टडीजमधून मिळालेले निष्कर्ष पारंपरिक ज्ञानाला पुष्टी देतात, हा या चर्चेतला एक महत्वाचा मुद्दा होता.
निश्चितच. या सगळ्या माहितीमुळे निर्गुडीचं महत्त्व आणखी स्पष्ट झालंय. ज्यांना सांधेदुखी, स्नायूदुखीचा त्रास असतो किंवा ज्यांना नैसर्गिक उपायांमध्ये रस आहे, त्यांच्यासाठी ही माहिती नक्कीच उपयोगी ठरू शकते.
हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे.
कोणती?
कोणतीही औषधी वनस्पती वापरायच्या आधी, विशेषतः पोटात घ्यायची असेल तर जाणकार वैद्याचा किंवा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा.
अगदी बरोबर, कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी असते, त्रास वेगळा असतो, त्यामुळे डोस आणि वापरण्याची पद्धत पण वेगळी असू शकते.
अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
सांगा ना.
ज्या प्रकारे निर्गुडीसारख्या वनस्पतींमध्ये आपल्याला पारंपरिक ज्ञान आणि आधुनिक विज्ञान यांचा इतका चांगला मेळ दिसतोय, ते पाहता भविष्यात अशा अनेक पारंपरिक औषधी वनस्पतींचा वापर इंटिग्रेटेड हेल्थकेअरमध्ये, म्हणजे एकात्मिक आरोग्य सेवेत अधिक सुरक्षितपणे आणि प्रभावीपणे कसा करता येईल?
हम्म, हा महत्वाचा प्रश्न आहे.
हो ना, यावर अजून संशोधन आणि विचार व्हायला हवा. पारंपरिक ज्ञानाचं सायंटिफिक व्हॅलिडेशन करून आणि ते मॉडर्न मेडिसिनसोबत योग्य प्रकारे जोडून आपण हेल्थकेअरमध्ये अजून काय काय नवीन गोष्टी साध्य करू शकू, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.